अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन आहात ना, मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग आज आपले स्वामी आपल्याला काय सांगतात. समज तुमच्याकडे 1 रुपया आहे आणि माझ्याकडेही 1 रुपयाच आहे. आपण अदलाबदल केले तर आपल्या प्रत्येकाकडे एक एक रुपयाच राहील. पण तुमच्याकडे एखादा चांगला विचार आहे आणि माझ्याकडेही एखादा चांगला विचार आहे. आपण अदलाबदल केला तर आपल्या प्रत्येकाकडे दोन दोन चांगले विचार होतील ना. मग आपण हे का बरं लक्षात नाही ठेवलं पाहिजे? आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुख सुखांच्या वेगवेगळ्या फ्लाटावर थांबते आणि आपल्या आपल्या अनुभवाचं तिकीट घ्यायला प्रत्येक स्टेशनवर उतरावेच लागते. वा, काय छान उदाहरण देऊन आपल्याला स्वामी समजावून सांगतात. आज मितीस जगात सर्वश्रेष्ठ काय असेल तर ते आहे व्यवहार ज्ञान आणि साधेपणा. योग्य वेळी केलेले पैशांचे बचत, योग्य ठिकाणी केलेले पैशांची गुंतवणूक आपल्याला आयुष्यभराचे सुख आणि आनंद देते. क्षणिक सुख आणि भपकाट तुम्ही टाळा, तुमचं आयुष्य सुंदर होऊन जाईल. ज्याला दुःखाची जाणीव असते ना त्याला सुखाची किंमतही असते बरं का. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी तुम्ही जाणीव ठेवावी. सुंदर चेहरा म्हातारा होतोच, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडते, पदसुद्धा एक दिवस निघून जातेच, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. जगात 4 प्रकारची माणसे असतात. एक म्हणजे वाट बघणारी, दुसरी म्हणजे वाट शोधणारी आणि तिसरी म्हणजे वाट दाखवणारी आणि चौथी म्हणजे वाट लावणारी. हे आपण 4 माणसं नक्कीच लक्षात ठेवायचे. विठ्ठलाला एकाने विचारले की सर्वात महाग जागा कोणती? तो म्हणाला, जी आपण दुसऱ्याच्या मनात निर्माण करतो ती महान जागा. तिचा भाव करता येऊ शकत नाही आणि ती एकदा जर गमावली तर पुन्हा निर्माण करणं जवळजवळ अशक्य असतं, असं स्वामी माऊली आपल्याला उदाहरण देऊन सांगतात. प्रत्येक दिवस देवाने आपल्याला दिलेली भेट आहे. उद्याची कोणतीही हमी नाही. त्यामुळे प्रत्येक दिवशी सकारात्मक राहा. देवावर तुम्ही विश्वास ठेवा. स्वामी आईवर तुमचा विश्वास आहे ना? मग कमेंटद्वारे नक्कीच स्वामी आईबद्दल काही चांगले विचार नक्कीच कमेंट करा. गवत उगवण्यास एक पावसाची सर खूप होते, पण वटवृक्ष उगवण्यासाठी खूप उशीर लागतो. गवत लवकर उगवते आणि लवकर सुकून पण जाते, परंतु वट उशिरा उगवतो आणि हजारो वर्ष जगतो. तसेच चांगले विचार आणि चांगली माणसे समजण्यासाठी खूप उशीर लागतो, पण एकदा समजले की आयुष्यभर आपल्याला विसरत नाहीत. आदर तुम्ही अशा लोकांचा करा जे तुमच्यासाठी त्यांच्या महत्त्वाच्या कामातून वेळ काढतात आणि प्रेम अशा लोकांवर करा ज्यांना तुमच्याशिवाय काहीही महत्त्वाचे वाटत नाही.
एक गोष्ट विचित्र आहे पण सत्य आहे, तुम्हाला पटते ते बघा. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा जगातील माणसं दाखवतो. ज्याला 100 किलो धान्याचं पोतं उचलता येतं ना, त्याला ते विकत घेता येत नाही आणि ज्याला विकत घेता येतं त्याला ते उचलता येत नाही. तुम्हाला जर हे गोष्ट पटत असेल तर मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. विचित्र आहे पण सत्य आहे ना हे. आपल्याला जे जे पाहिजे ते ते सर्व मिळाले असते तर जगायला गंमत आणि देवायला किंमत राहिली नसती ना. चांगले मित्र आणि औषधेही आपल्याला आयुष्यातील वेदना दूर करायचे काम करतात. फरक इतकाच की औषधांना एक्सपायरी डेट असते पण मित्रांना नाही. आपण त्यांना कधीच बदलू शकत नाही. ज्यांना स्वतःच्या चुकांची जाणीव कधीच होत नाही त्यांना आपण कधीच बदलू शकत नाही. अश्रू सांगून जातात दुःख किती आहे. विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे. गर्व सांगून जातो पैसा माज किती आहे. संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे. वाचा सांगून जाते माणूस कसा आहे. संवाद सांगून जातात ज्ञान किती आहे. ठेच सांगून जाते लक्ष कुठे आहे. डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे. स्पर्श सांगून जातो मनात तुमच्या काय आहे आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत. व्यवस्थापन, विनम्रता आणि विचार दाखवून जातात की व्यक्तिमत्व कसे आहे. वा, काय छान आपल्या स्वामी माऊलींचे विचार आहेत ना. एक कडू सत्य आहे, ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची कधीच आवश्यकता नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार होणार नाहीत. लोकांना बरोबर किती छान वागा तरी ते आपला वापर त्यांच्या गरजेनुसार आणि मूड नुसारच करतात. खरी संपत्ती कोणती असते? तर खरी संपत्ती नसलेल्या आयुष्यात काहीतरी चालेल, फक्त आई आणि वडील सोबत असावेत. नसला आयुष्यात मोठा बंगला तरी चालेल, सावली देणारे त्यांचे मायेचे हात असावेत. नसली महागडी गाडी तरी चालेल, डोळ्यांना आई बाबा कायम आनंदी दिसावेत. नसले मोठे नाव आणि गाव तरी चालेल, त्यांचे थोर असे आशीर्वाद कायम असावेत. गरीब म्हणून जगणे हिणवले तरी चालेल, पण ही श्रीमंती माझ्याजवळ कायम टिकून असावी. देवळातील देव नाही भेटला तरी चालेल, पण माझे हे विठ्ठल रुक्मिणी माझ्यासोबतच असावेत. आपण खालीलपैकी कशावर कितीही उधारी केले असेल, जसे की मी सांगते उदाहरणार्थ आर्थिक, शारीरिक किंवा मानसिक, तरी ती उधारी परतफेड केली असेल तर ठीक, नाहीतर ती उधारी कोणत्याही रूपात नुकसान, अपघात, आजारपण, दुःख किंवा वेडेपणा, गरिबी अशा अनेक प्रकारे आपल्या आयुष्यात पुन्हा समोर येते. आपल्याला भोग भोगावे भाग पडते हे नक्की. तेव्हा आपल्याकडे काही पर्याय नसतो बरं का. आपण जरी उधारी कधी टाळली असेल तरी नियती ती आपल्याकडून परतफेड करून घेतल्याशिवाय आपल्याला सोडतच नाही हो. त्यामुळे उधारी किंवा कर्ज हे कधीही व कोणाचेही ठेवू नये तुम्ही.
म्हणून देव आपल्याला, स्वामी आई आपल्याला सांगते नेहमी, म्हटले घेणाऱ्यांनी विसरले तरी चालते, पण देणाऱ्याने देण्याचे विसरू नये. व्यवसाय तुमचा कोणताही असो, रेट तोडल्यामुळे मिळालेले ग्राहक कायमस्वरूपी नसतो. दुसऱ्या कोणी स्वस्तात दिले की तो तिकडे जातो, परंतु क्वालिटीमुळे मिळालेला ग्राहक कायमस्वरूपी असतो. तो किमतीपेक्षा गुणवत्तेचा आणि सेवेचा विचार करत असतो. पायातून काटा निघाला की चालायला मजा येते, तसा मनातून अहंकार निघून गेला की आयुष्य जगायला मजाच येते. स्वामी आपल्याला सांगतात, देव माणूस म्हणजे काय असतो? सत्य स्वीकारणारी, स्वतःची चूक कबूल करणारी, इतरांचं मोठेपण मान्य करणारी, दुसऱ्यांच्या आनंदात स्वतःचा आनंद शोधणारी, आपल्यापेक्षा लहानांना सन्मान देणारी, कोणाच्याही संकटात धावून जाणारी, कोणाच्या मार्गात अडथळा न आणणारी, आपल्या कामावर श्रद्धा ठेवणारी अशी व्यक्ती देव नसली तरी ती देवापेक्षा कधीही कमी नसते. परमेश्वराचा सहवास लाभला तर बैल नंदी होतो, सामान्य माणूस सुद्धा पुजारी होतो. फुले कचरा होत नाहीत तर निर्मल्य होतात. धूप राख होत नाही तर ती भस्म होते. निरांजन नंदादीप होते. दूध दही पंचामृती तीर्थ होते. प्रवासी यात्रेकरू होतो. जीव शिव होतो. म्हणूनच देवाचिया द्वारी बसावे क्षणभरी. क्रिया व प्रतिक्रिया ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. जिथे जिथे क्रिया घडते तिथे तिथे प्रतिक्रियाही असतेच. कदाचित ती दिसणारी किंवा न दिसणारीही असू शकते. त्याचप्रमाणे जर कोणी आपल्याला साथ दिल्यास त्यास प्रतिसाद हा घालायचा हवा, नाहीतर समोरचा व्यक्ती नौमेद होऊ शकतो. समोरच्या व्यक्तीच्या हृदयात तुमच्याविषयी प्रेम, आदर, जवळीक, आकर्षण, उत्कृष्ट भावना असल्याशिवाय ती व्यक्ती तुम्हाला साथ अथवा प्रतिसाद देऊन व्यक्त होत असते. तुमच्या छोट्याशा प्रतिसादातून किंवा प्रतिक्रियातून समोरच्या व्यक्तीला सकारात्मक विचार सुचायला किंवा त्या व्यक्तीचा दिवस चांगला जाण्यास मदत होऊ शकते ना. पैसे दान करावे असे काही नाही. पैसे दान करण्याइतपत काहींची परिस्थिती नसते हो. पण कोणासाठी वेळ देणे, कोणाला चांगले मार्गदर्शन करणे, कुटुंबातील कर्तव्य पार पाडणे, कोणाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करणे, कोणाला मदत, भुकेलेल्याला अन्न, गरजूंना जमेल तशी मदत करणे, जमेल त्यावेळेत दुसऱ्यांची सेवा करणे म्हणजे पृथ्वीवरील वास्तव्याचे भाडे चुकवणे असे ह्याचा अर्थ होतो. आयुष्यात संगतीला फार महत्त्व आहे, कारण यश नेहमी चांगल्या विचारातून येते आणि विचार सोबतच्या व्यक्तीमधूनच त्या येतात. लोकांना बरं बोलणारा हवा असतो, पण खरं बोलणारा नको असतो.
कसल्या कुंडल्या आणि कसले नक्षत्र हो, कसली जाती आणि कसलं गोत्र, कोणतं मंगळ आणि कसला मुहूर्त, आयुष्य श्वासावर आणि लग्न तासावर येऊन थांबलंय. रक्तासाठी ना कोणती जात ना कोणता धर्म, अंत्यविधीच नाही तर कुठले क्रियाकर्म. माणुसकी हाच धर्म, कर्तव्य हेच मर्म. उशीर होण्याआधी समजून घ्या, संपण्याआधी सर्व आयुष्य थोडं तुम्ही जगून घ्या. स्वामी आई आपल्याला सांगतच असतात, जी गोष्ट आपल्याला आयुष्यात हवी हवीशी वाटत असते, उदाहरण कार, बंगला, पैसे इत्यादी काहीही, ती मिळवण्यासाठीचा एकमेव उपाय म्हणजे ती मिळवण्यासाठी किंवा होण्यासाठी दुसऱ्याला मदत करा तुम्ही. त्यानंतर तुम्हाला पाहिजे असलेली ती गोष्ट आपोआपच मिळते. ते तंतोतंत खरं आहे बरं का. पण हवी हवीशी गोष्ट जर वाईट असेल तर तीच गोष्ट तुमच्या बाबतीत पण घडते. म्हणजे मी उदाहरण देते, आपण दुसऱ्याच्या पैशाची चोरी करायची ठरली तर अशा वेळेस आपलेच पैसे चोरी होतात ना. म्हणजे आपण जो जो विचार दुसऱ्याच्या बाबतीत करू ती ती गोष्ट आपल्याच बाबतीत घडते, असं आपल्या जुन्या ग्रंथांमध्ये म्हटले आणि स्वामी आपल्याला नेहमीच ही गोष्ट सांगतच असतात. टेन्शन घ्यायचंच नाही तुम्ही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही तुम्हाला आणि फरक तर अजिबातच पडत नाही, कारण नशीब, कर्मसंधी कधीही बदलू शकते बरं का. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची, कारण हा जन्म तुम्हाला पुन्हा नाही. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमतं, हे खरं आहे. हिमालयाचं दुःख समजून घ्यायला हिमालय एवढं काळजही लागतं आपल्यात. त्याला बोलता येत नाही म्हणून त्याचं श्रेष्ठत्व कमी होत नाही बरं का. तुम्ही कौतुक केले तरी तो तसाच दिसतो आणि तुम्ही नाव ठेवलं तरीही तसाच. तो कोणाशी भांडत नाही, कोणाला दुसऱ्याविषयीचं तिसरं सांगत नाही. त्याला त्याची उंची ठाऊक आहे. तो कर्तव्याशी एकनिष्ठ आहे, तो एकमेव आहे, म्हणून तो मस्तही नाही. आजही कष्ट घेऊन त्यावर झेंडा गाडणाऱ्या लोकांची तो परीक्षा घेतो. त्याच्यावर पोहोचण्याची त्यांच्याशी आत बाहेर सलगी करावी लागते. हिमालय होण्यासाठी हिमालय एवढं तुम्हाला व्हावंच लागतं. आई रागवत होती तुम्हाला जेव्हा मस्ती करत होता तुम्ही. आता तिला ऐकू येत नाही तर तिला रागवू नका तुम्ही. जेव्हा चालत नव्हते तुम्ही आई बोट धरून चालवत होती. आता ती चालू शकत नाही तर तिचा हात पकडून सहारा द्या तुम्ही. जेव्हा रडत होते तुम्ही आई छातीला लावत होती. आता सहन करा दुःख तुम्ही, तिला रडू देऊ नका तुम्ही. किती छान आपल्या स्वामी माऊलींचे विचार आहेत ना. मग मला कमेंटद्वारे नक्कीच स्वामी आईंचे विचार तुम्हाला आवडले असतील तर श्री स्वामी समर्थ नक्कीच कमेंट करा.
आपण जे ठरवतो वा ठरवलेले असते ते कधीच करता येत नाही किंवा होत नाही. तसेच जे होते वा घडते ते सुद्धा अनपेक्षितच असते. कदाचित वाईट घडलेले म्हणून आपण खूप काळजी घेतो, पण तसे काहीच घडत नाही. पण कधी कधी अचानकच काहीतरी अनपेक्षितपणे वाईट घडते व आपण काळजीपोटी विचार करत बसतो. त्यामुळे बऱ्याचदा मनुष्य विचार करूनच थकतो व मनावर ताण घेतो आणि त्यामुळेच आजारी होते. यावर उपाय, जी गोष्ट घडलेली आहे त्यावर विचार न करणे, कारण जी गोष्ट आपल्या आत बाहेरची असते ना तिच्यावर प्रामाणीपेक्षा जास्त विचार केल्यास आपण जेवढं जगणार आहे त्या अगोदरच आपलं आयुष्य संपलेलं असेल. तसेच जी गोष्ट घडणार आहे तिचा जर अजिबातच विचार न करणे, कारण जी गोष्ट घडलेली नाही त्याची चिंता वाहून काय फायदा. तर सध्या जे घडत आहे त्याचे अवलोकन करा, तुम्ही आनंद घ्या फक्त जीवनाचा तुम्ही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.